नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजवलाड. किनवट तालुका, भंडारवाडी गाव, वार्ड क्रमांक 3. आज दिनांक 13/1/2025 रोजी जलजीवन मिशन अंतर्गत नळ योजना, हर घर जल योजना चे काम निकृष्ट दर्जाचे अर्धवट करून ठेकेदार हा पळून गेला आणि प्रत्येक घरी नळाचं पाणी पोहोचलंच नाही. अशा प्रकारे अनेक समस्या लोकांनी व्यक्त केल्या, परंतु एकीकडे पाण्याची टाकी ही बांधली, परंतु ही पाण्याची टाकी लोकांचा जीव तर घेणार नाही असे स्वरूप पाहायला भेटले आहे. कारण की या टाकीची जी अवस्था आहे हे पाहिल्यानंतर खरोखरच वरिष्ठ अधिकारी वर्गांना, जिल्हाधिकारी लोकांना या समस्या प्रत्यक्षात लक्षात येणार. त्यामुळे जलजीवन मिशनचे काम किनवट तालुका डोंगरी भाग आदिवासी भाग म्हणून ओळखला जातो, परंतु या तालुक्यामध्ये जास्त निधी येऊन परंतु काम हे अर्धवट अशाच स्वरूपाचे पाहायला भेटत आहे. हे गाव कोणतं आहे दादा?
ग्रामपंचायत भंडारवाडी.
हां.
भंडारवाडी अंतर्गत गोकुळवाडी हे एक वार्ड क्रमांक 3 आहे.
हां.
जलजीवन मिशन अंतर्गत हे काम होऊन जवळपास 1.5 वर्ष झालं. आत्तापर्यंत कामाचा ती काय म्हणतो आपण, बोलाबाला झाला, प्रत्यक्षात ही योजना राबली नाही. त्यामुळे लोकांना एवढा त्रास सहन करावा लागायला की इथं नळ नुसते नॉमिनल नळ योजना खोदून ठेवली. आतापर्यंत पाण्याचा काही सोर्स नाही इथं. आम्हाला एक खूप त्रास सहन करावा लागला पाण्याचा. त्यामुळे ते प्रशासनाच्याकडे लक्ष द्यावं, याची चौकशी केली पाहिजे. हे काम कुठपर्यंत आलं, या कामाची म्हणजे नेमकं कोणत्या स्तरावर आहे, काहीतरी आता नियोजन लावून हे काम पूर्ण करावे अशीच गावकऱ्याची अपेक्षा आहे.
बरं, मी काय म्हणतो, हे जे गोकुळवाडी आहे ना?
हां, वार्ड क्रमांक 3 गोकुळवाडी.
गोकुळवाडी.
हां.
तर आता इथं काय नळ वगैरे काय दिले का? होय बापू?
घरपरत नळ त्यांनी बसवलेत.
कोणते बसले तर दाखवता का जरा?
समोरच आहे.
हं? बापू, हे जे पाईप आहात समजा, हे त्या नळ योजनेच्या संदर्भातच आहात का?
हो.
मग इथं पडून काऊन आहात हे पाईप?
ते झालं असं पूर्ण आगा उरली असेल वाटेल.
काय बरं बरं झालेले नळ लावले का तुमच्या घरापोच?
हो.
लावले का? दाखवा बरोबर, चला बरं. तर बापू, नळ हे तुमचं घर आहे ना? ठीक आहे. हेच नळ आहे का?
हो.
हे नळ दिला का तुम्हाला?
हो.
त्याला ते काय तुटी वगैरे काय दिली नाही का? कॉकच आहे पण नाही, इथे एक तुटी असते ना पा, या नळाला इथे एक खोटी असते पाणी येण्यासाठी वगैरे ते.
साहेब, ॲक्च्युली काय केलं, नळ हे ग्रामपंचायतीनं टाकून दिले आपल्याला.
हां हां बरोबर.
प्रत्यक्षात योजनेतून दिले नाही, फक्त अंडरग्राऊंड पाईपलाईन फक्त ते या गुत्तेदारानं केलेलं आहे.
हां हां हां
हे ग्रामपंचायत नळची व्यवस्था केली आपल्याला.
बरं, ते गुत्तेदार तर म्हणजे पाणी सोडतो असं काही अंदाजा चांगला का या वर्षी देतो?
तुम्हाला सुरुवातीला आल्याच्या नंतर त्यांना म्हणे तुम्हाला 1.5 महिन्यात पाणी सोडतो म्हणे.
हां हां
जवळपास त्याचे 3 महिने झाले तर अजून त्याला गावाला भेट नाही त्याची.
आता किती महिने झाले मग आज रोजी?
दीड वर्ष व्हायला जवळपास त्या गोष्टीला.
1.5 वर्ष झाले आहे की नाही?
हा, मग 1.5 वर्ष
हा? काका, किती वर्ष झालं?
गुत्तेदार नाव बहुतेक.
जंगल दऱ्यामध्ये समजा इथं तुमचं जे गोकुलवाडी आहे समजा, तुम्ही इथं राहता, इथं पाण्याचा कसल्याच प्रकारे सोर्स नाही आणि इथं जे आहे समजा मी पाहायला इथं काय विहीर तुम्हाला खोदले जात नाही किंवा विहिरीचं पाणी नाही, काय नाही.
हो ना. नाही ना, काहीच नाही, काहीच नाही. हो हो. नाही ना, काहीच नाही, काहीच नाही.
इतक्या जंगल दऱ्यामध्ये एवढी मोठी जी जलजीवन योजना जी आहे तर ही योजना तुमच्यापर्यंत आली परंतु पाणीच नाही आलं आहे असं म्हणायचं आहे ना, आहे की नाही?
हो हो. नाही ना, नाही आलं, नाही. नाही नाही नाही.
तुमची पाण्याची टाकी वगैरे इथं झालेली आहे का कुठं?
टाकी ते दिसायची तेव्हा, ते दिसायची पांढरी.
टाकी झाली तर माहिती टाकी झाली ती.
बरं बरं,
पण ते पाणी अजून काहीच नाही. ते गुत्तेदार अजून अजून आलंच नाही, भेटत दिलं.
अरे किती दिवस झालं?
खूप दिवस झाले.
आलीच नाही आहे की नाही?
नाही.
बाई जर इकडे
2 रोजाला येतो, 4 रोजाला येतो म्हणलं असं मग.
आता बाई जे तुम्ही जे कपडे वगैरे जे धुता समजा त्याला पाणी तर जास्त लागते आहे की नाही?
हो ना.
आणि जे बाकीचे इतर समजा जे भांडे वगैरे जे आहे समजा उदाहरणार्थ, तर यांनाही पाणी जास्त लागते आहे की नाही?
हो ना.
तर आता तुम्ही पाणी कुठून आणता समजा हे तर योजने तर रानातून आहे की नाही?
आता नसल्यामुळे काय, कोण रानातून आणताय, कोण जात हो ना.
पण कमी कमी पडले का आता?
इलाजच नाही, काय करता, इलाजच नाही.
लाईट असलं तर बरं आहे.
इलाजच नाही आहे की नाही?
इलाज.
तुम्हाला आता किती कोस जायला लागते बाई? आता तुम्हाला कसं आहे सर्व घरचे काम आहे की नाही?
2 किलोमीटर जावं, 2 किलोमीटर जावं,
घरचे कामं तुम्हाला कसं करायला लागते? हां, तुम्हाला आता इथून पाणी आणायला किती कोस जायला लागते?
2 किलोमीटर जावं लागतं.
2 किलोमीटर जायला लागते आहे की नाही? हां बरोबर. सरकारकडून काय अपेक्षा आहे तुमची? म्हणजे जी जलजीवन योजना जी आहे समजा, जलजीवन योजना जी आहे समजा, तर जे मोदी सरकारनं काढली समजा, तर याचं म्हणणं काय, भावाला काय सांगता तुम्ही?
आम्हाला पाणी मिळावं. ते नावाला आम्हाला फायदाच नाही.
फक्त नावाला झाली, फक्त नावाला झाली.
आ
पाण्याची सोय करावं म्हणून असं सांगता.
एवढीच आहे की नाही? बरं, तुम्हाला जे बाकीचे पैसे वगैरे ते भेटायला की नाही ते लाडकी बहिणीचे,
हो.
हो, भेटायले.
तसं पाणी भेटा असं तुमची अपेक्षा आहे की नाही?
हो ना.
बरं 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 बरं, तशी इच्छा आहे की नाही?
हो ना.
तुमचे प्रश्न सर्व काही मिटा आहे ना?
आता तुमच्यासारखी भेट दिली म्हणजे काहीतरी मिट्टीला जाता.
होत, अरे होते
हा,
हां
ते म्हणत लागले ना.
बदल पडते ना काय ना काय. आता ते भेटत दिला 6 महिन्यापासून.
हां. काका तुम्ही जे म्हणत आहे की पाईपलाईन आली, परंतु जे खोदकाम जे आहे समजा तुम्ही काय तर वर्गणी लोकवर्गणीमधून काय तर
हो,
हा, लोक लोक लोक
आमच्यासाठी हे तर केव्हा येईल ते येईल, पण आम्ही स्वतः हे पाईपलाईन केलेली आहे लोकसभा.
लोक भागातून केलेली आहे.
हा, लोकसभा.
म्हणजे स्वतः तुम्ही
हा, स्वतः
हा, आम्ही तात्पुरता
खोदून वगैरे स्वतः बसून घेतले,
हा, पाईप तेवढं ग्रामपंचायतनं टाकून दिला आपल्याला.
ग्रामपंचायत आहे पण
फक्त पाईप टाकून दिला?
हा.
हा, खोदकाम तेवढं सगळं लोकसभागातून झालंय आणि ते आतापर्यंत तेच आपल्याला पाण्याची सोय आहे.
हा, सगळं लोकसभातून आम्ही वर्ग लाईट सुद्धा आम्ही लोकसभातून आणली.
हे
बरोबर.
लाईट सुद्धा भोकरला जाऊन जाऊ हे सोय यांना.
लाईट सुद्धा लोक भागातूनच आणली लाईट सुद्धा.
बरं, आणि किती काय समस्या आहे दुसरं रस्त्याची वगैरे काय?
हा. नाही ना, रस्त्याचे काय आता इथवर केला.
हे रस्ता रोड साहेब आहे. अहो सर, मी सांगतो, विनंती करतो, मला स्वतः या पोरांना उचलून येईल बससाठी दवाखान्यात.
हां बापू बोला. काय काला दवाखान्यात म्हणजे रस्ता
दोघात
हा, अहो येते पेशंट वाळाची वाटणच व्हायला अजून आठवण आठवण आहे हा, इतकी परिस्थिती भयानक आहे.
नसल्यामुळं. हां हां, बाळातील डिलिव्हरीचं जे समस्या आहे. बरं बरं बरं
बरोबर, ते आम्ही आमदाराला भेट इकडे भेटून का संपर्क हो हो बोला हो म्हणजे शेवटी अंतिम टप्प्यात काही आता इलेक्शनच्या गाडी आल्या त्याच पुढचं करून दिलं, आता बंद केलं ते.
बरं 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 बरं. ह्या बी समस्या आता समजा
अशी परिस्थिती आहे.
इलेक्शन त्याच्या त्याच्या स्वार्थासाठी इलेक्शन पुरता केलं.
बस बस त्याच्या तात्पुरतं केलं त्याच्या गाडी वाहून, बाकी बंदच आहे.
त्याच्या स्वार्थासाठी.
इलेक्शन पुरता समजा थोडंफार काहीतरी रस्ता केला समजा, परंतु समस्या जसे वैशी जसे की तशीच आहे ना.
बस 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 बस. हो, जसे तसं लय अवघड आहे आम्हाला.
हो ना, तशी अवघड आहे,
बरं बरं
दवाखान्याला
अवघड.
बरं, चला लोकवर्गणीतून तुम्ही काय पैसे वगैरे काय जमा करून हे केले का?
बाजूबाजू कुठं जायचं इस्लामपूर काय
काय काय काम केले?
नाही, पैसे नाही केले पण एक अंग मेहनत केली.
कामच समजा अंग महिन्यात स्वतःचे.
अंग मेहनत केली सगळ्या गाव मिळून खोदत आणून ते अंडरग्राऊंड लाईट
अंग मेहनत केली, आमच्या झालं तेवढं आम्ही केलं समजा, अंग मेहनत केली मग.
अंग कोणी साहेब कसली आम्ही बुजवली.
पाण्याची व्यवस्था केली, ग्रामपंचायत टाकीची सोय करून दिली आपल्याला. फक्त अंग मेहनत करून आपण ते खोदकाम तेवढं केलं.
लाईटचं
लाईटचं आपण लोकसभागातून म्हणजे म्हणण्यापेक्षा एक कोटेशन भरलं आम्ही.
आम्ही स्वतः कोणी नसून आम्ही त्या
कोटेशन भरून एक भोकरला जा, इकडं
स्वतःच कोटेशन
हिमायतनगर आपल्या भोकरला गेले तीनदा लाईटसाठी.
जा, ते पायपट करून आपण ग्रामपंचायत मार्फत हे लाईटची सोय केली. ते बी येथपर्यंतच पोल आले, बाकीचे पोल तर तिकडे नाहीतच.
याला जुलमा घातलं, याला पैसे देऊन घालवलं,
नाही ते.
हां,
ते तिथं थांबाल ती तिकडंच.
आणि ग्रामपंचायत हे आपलं कसं एक मधाचं गाव म्हणून घोषित केलं. आतापर्यंत बऱ्याच योजना आल्या, पण काही काही योजना राबल्या, काही राबायच्या राहिल्या.
राबायच्या राहिल्या समजा.
हां, पण एक प्रशासनाने इकडे थोडं लक्ष द्यावं.
बरं बरं बरं.
मेन म्हणजे गावाला जोडण्याचं काम हे रस्ता करते.
हो हो.
प्रशासनानं रस्त्याची सोय अगोदर करावी, हां, तेव्हाच आम्ही कुठेतरी जोडल्या जाईल.
मेन आहे.
बरं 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 बरं.
नाहीतर आमचा विकास हे पहिलाच खुटल्यासारखा आहे. आधीच आमचं गाव असं एक दऱ्याखोऱ्यात म्हणजे नदीच्या काठी आहे.
हो ना, हो ना.
हां, इकडं गेलं तर 10 किलोमीटर इस्लापूर आहे, इकडे 7 किलोमीटर गेलं तर धानोर आहे.
जंगलात जावं आणि तिथून लावून
बरं.
दोन्ही पिंपरीपर्यंत 2 किलोमीटर तर तसाच रस्ता आहे. इकडं 2 किलोमीटर गेला तरी त्या.
हां, आता जे तुमचे लहान लेकरं आहेत, मुलं आता समजा, त्यांना आता शाळेमध्ये कुठं पाठवता समजा, कसे काय समस्या आहे?
हां,
इथं तर शाळा नाही ना?
ग्रामपंचायत नाही ना, आपल्या गोकवाडी इथं शाळा नाही.
हं.
एक 1.5 किलोमीटर अंतरावर खाली भंडारवाडी आहे,
भंडवाडीला आहे.
हं.
तिथं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे.
हं.
पण आता एक पटसंख्या कमी असल्यामुळे गोकवाडीची शाळा जवळपास एक 10 वर्षापूर्वी बंद पडली.
बरं.
हं.
हां, त्यामुळं विद्यार्थ्यांना एक 2 किलोमीटर अंतरावरून जावं लागते शाळेत भंडारवाडीमध्ये.
कोणी कोणी ज्याच्या इच्छेने ती पाहिजे.
बरं, पण रस्ता बी नसना गेल्यामुळे या बी समस्या चालली आहे की नाही?
हां, हां, ही समस्या आहे.
रस्ता तर आहेच की, रस्ता काय
अंगणवाडी सेविका आहे या ठिकाणी, पण त्यात अंगणवाडी येते.
हं, हं, हं. हं. kinwat तालुका डोंगरी भाग असल्यामुळे आदिवासी भाग म्हणून ओळखला जातो, परंतु इथे लाखो कोट्यवधीच्या या योजना अर्धवट किंवा पूर्ण न झालेल्या हे जास्त प्रमाणात पाहायला भेटते. रस्ता नाही किंवा पाण्याची जी अवस्था जी आहे, घरापर्यंत पाणी आणि पोहोचलं नाही, त्यामुळे सर्वात जास्त वरिष्ठ अधिकारी कामाच्या ठिकाणी येत नसल्यामुळे अशा समस्या गावकऱ्यांना भोगाव्या लागत आहे. आपण पाहत राहा JansevaNews. Like करा, सबस्क्राईब. जय भीम.